दरम्यान ठाकरे गटानंही डिवचलेलं आहे शिंदे गटाला. एकनाथ शिंदे यांचा पक्ष काही दिवसच टिकेल असा दावा विरोधी पक्षनेते अंबादास दानवेंनी केला आहे. विधानसभेपर्यंत हा पक्ष राहील की नाही अशी शंकाही त्यांनी व्यक्त केली आहे. यावर शिंदेंचा नाही तर उद्धव ठाकरेंचाच पक्ष 2-4 महिन्यांचा असल्याचा पलटवार संजय शिरसाटांनी केला आहे.
जाऊ शकते ना, घेरलेलंच आहे. म्हणजे आता किती लोक गेले यांचे, किती लोकांना उमेदवारी मिळाली? तुमाने कटले रामटेकचे, बरोबर आहे. हेमंत पाटील कटले, भावना गवळी कटल्या, धैर्यशील मानेला विरोध करतातच आहे. ठाणे आणि कल्याण सहजासहजी त्यांना मिळत नाहीये, रत्नागिरी सिंधुदुर्ग त्यांना मिळत नाहीये, रायगड त्यांनी मागण्याचा प्रयत्न केला, काय झालं? कोणतं यश मिळालं त्यांना? बिलकुल यश मिळालेलं नाही.
बरं दादा, भविष्य काय असेल?
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
तुम्ही जे चित्र पाहता म्हणजे.
शिंदेचा पक्ष 2-4 महिन्याचा, विधानसभेपर्यंत हा पक्ष राहील असं मला वाटत नाही.
नाही नाही, त्यांनी तर सांगताना थोडीशी त्यांची गडबड झालेली आहे. त्यांना माहिती आहे उबाठा गट हा 2-4 महिन्याचाच राहिलेला आहे. त्यानंतर या पक्षाकडे ना उमेदवार भेटणार आहेत ना कार्यकर्ते भेटणार आहेत. आजची अवस्था पाहिली तर ज्यांच्या लाखोच्या सभा व्हायच्या त्या आता हजारावर आलेल्या आहेत. काही दिवसांना हे गल्लीमध्ये फिरताना दिसतील.